यायला चार मिनिट लागतात, पण अर्धा तास लागला यायला मला इथं. हा हा अर्धा किलोमीटर ट्रॅफिक आहे.
ह्या पुलावरनं सांगितलं की तुम्ही पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही वाडा विठ्ठलवाडी ते फन टाइम पर्यंत पोहोचू शकता. ही अशी परिस्थिती नाहीये. आत्ताची परिस्थिती खूप म्हणजे खूप वाईट आहे. पाऊण तास झालं मी आत्ता विठ्ठलवाडीपासून येतोय, पण माझ्याकडे टू व्हीलर आहे, फोर व्हीलर, थ्री व्हीलर, त्या लोकांचं काय आहे?
दादा, फार त्रास होतोय जायला यायला. एवढं ट्रॉफिक झाल्याने ब्रिजमुळे ना फार त्रास होतो. ब्रिज झाल्यामुळे अपडाऊनला सिस्टीम नाही. एखादा ट्रॉफिकवाला माणूस पाहिजे.
जेव्हा पूल बनवताना त्यांना विचार पण केला नाही. पुढचा जो सिग्नल आहे तो सिग्नलचा टायमिंग त्या साईडला जाताना जास्त वाढवायला पाहिजे. त्यामुळे या साईडचे जे आहे सिग्नलचे जे ट्रॅफिक जे वाढतीये ती कमी होईल. सिग्नलचा जो आधीचा जो टायमिंग होता ना तो त्यांनी तोच ठेवलाय.
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच पुण्यातल्या सिंहगड रोडवरती उड्डाणपुलाचं बांधकाम पूर्ण झालं आणि त्याचं लोकार्पण जे आहे ते अजित पवारांच्या हस्ते झालं. मात्र आज नेमकी काय परिस्थिती आहे तर आपण पाहू शकता, याच उड्डाणपुलावरती वाहतुकीची मोठी कोंडी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर एकशे अठरा कोटी रुपये खर्च करून हा उड्डाणपूल बांधला होता. दोन पॉईंट एक किलोमीटरचा हा संपूर्ण रस्ता. मात्र असा सगळं असतानाही आता या उड्डाणपुलावरतीच मोठ्या प्रमाणावरती जवळपास दीड किलोमीटरच्या अंतरावरती वाहतुकीच्या रांगा लागलेल्या आहेत आणि कुठेतरी जो खाली बॉटलनेक आहे वडगाव पुलाचा त्या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे आणि खालची जी परिस्थिती आहे ती अतिशय वाहतूक वाहनांची जी गती आहे ती मंदावलेली आहे आणि त्यामुळे एवढे पैसे खर्च करून नेमकं पुन्हा एकदा नागरिकांना वाहतूक कोंडीतच टाकायचं होतं का, असा एक प्रश्न जो आहे तो सर्वसामान्यांना आता इथं पडलेला आहे. खरं तर या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या उड्डाणपुलाचं काम चालू होतं आणि त्यामुळेच खरं तर पुणेकर किंवा या सिंहगड परिसरात राहणारे नागरिक वाहतूक कोंडीला त्रस्त होते आणि कुठेतरी त्यांना वेगवेगळे पर्यायी मार्ग काढून दिले होते. मात्र आता उड्डाणपूल पूर्ण झालेला आहे, त्यामुळे एक संपूर्ण पुणेकरांमध्ये किंवा सिंहगड परिसरात येणाऱ्या नागरिकांमध्ये नवीन पुलाचं आकर्षण आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा संपूर्ण पट्टा जो आहे तो या उड्डाणपुलावरती वरतून येतोय. आपण मागे जर पाहिलं तर ज्या पद्धतीने वाहतूक ही पुणे सिंहगड रोड परिसराची मंदावलेली आहे, खरं तर हा पूल बांधून प्रशासनाने खरंच चूक केली आहे का असा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. खरं तर खालून खालच्या भागामध्ये हिंगणे असेल, माणिकबाग असेल आणि खालच्या भागातून जे काही मार्ग आहेत सिंहगड रोडकडे येणारे त्या मार्गातून खालून येणारी ट्रॅफिक, याशिवाय वरतून उड्डाणपुलावरून येणारी वाहतूक कोंडी आणि त्यामुळे खाली जे एंड पॉइंटला जी आहे ती वाहतूक कोंडीचे मोठे झटके जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. नागरिकांना कुठेतरी अशा प्रकारचं या ठिकाणी आपण पाहतोय की वाहतूक कोंडीला सहन करावं लागतंय, कुठेतरी अनेकांना धक्के बिक्के या सगळ्या माध्यमातून लागतायत आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या परिस परिस्थितीमध्ये आता वाहतूक नियंत्रण या ठिकाणी कक्ष समोर असून देखील वाहतुकीला कुठलेही नियंत्रण जे आहे ते बसलेलं दिसत नाही आणि त्यामुळे पुणेकरांना इतका एकशे अठरा कोटी रुपये खर्च करून देखील नागरिकांच्या या वाहतूक कोंडीतून त्यांना काही सुटका जी आहे ते अद्यापही मिळाली नाही. त्यामुळे पुढील काळामध्ये नेमकं कशा पद्धतीने वाहतूक हे सगळं नियंत्रण जे आहे ते करणार आहे हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुर्तास तरी सध्याची हीच परिस्थिती आहे की उड्डाणपुलावरच आता वाहतूक कोंडीची झळ जी आहे ते पुणेकरांना सोसावी लागते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive. कोटी रुपये खर्च करून प्रशासनाने हा पूल बांधला. खरं तर वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका व्हायला हवी होती, मात्र नागरिकच या कोंडीत पुन्हा अडकले.
पूल एकशे अठरा कोटी खर्च करून केलेला आहे, आपण मान्यच केलं पाहिजे आणि हा नागरिकांसाठीच पूल केलेला आहे. ट्रॅफिकचा प्रश्न कुठेतरी सुरळीत होण्यासाठी हा पूल करण्यात आलेला आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हा पूल झाल्यानंतर महापालिका प्रशासन असू द्या किंवा ट्रॅफिक प्रशासन यांनी जे नियोजन करायला पाहिजे नव्हतं की एवढ्या प्रमाणात नागरिक अडीच ते तीन मिनिटात इकडे येणार आहेत आणि त्याच्या पुढचं नियोजन याचा अभाव असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. आपण पाहू शकता इथं अनधिकृत भाजीवाले आहेत, साईडला पार्किंग आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे सायकल ट्रॅक केले ज्याचा वापर फुटपाथ भाजी विकणारे करतात त्याचं नियोजन असू द्या, सिग्नलचं नियोजन असू द्या, या सगळ्यांच्या अभावामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्यावर जर काम केलं येणाऱ्या काळात तर नक्कीच ट्रॅफिकमध्ये दिलासा भेटेल असं मला वाटतं.
मग कुठेतरी असा प्रश्न निर्माण होतो की एवढे पैसे पाण्यात गेले की काय, अशी भावना निर्माण.
शेवटी एखादी गोष्ट नवीन आल्यानंतर माणसाला त्याचं अट्रॅक्शन असतं. आता येणारा पब्लिक, ह्या पब्लिकला ट्रॅफिक हा काय पहिला विषय नाही आहे. लोकांना पर्याय रस्ते पण माहिती आहेत. नागरिकांनी जर एवढ्या प्रमाणात एकाच ठिकाणी आले तर हे ट्रॅफिक होणार आहे. नागरिकांनी आता पर्याय रस्ते पण वापरले पाहिजेत. आता पाहू शकता हा पर्याय रस्ता पलीकडला गोयलगंगाच्या बाजूचा तो ओसाड आहे, खालचा रस्ता खूप कमी प्रमाणात आहे, अख्खा लोंढा आहे तो नवीन पुलावरती आहे. नागरिकांनी थोडंसं समंजस भूमिका घेऊन नियोजन होस्तोपर्यंत या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी केली पाहिजे असं मला वाटतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.